नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे यांचे पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आले आहे. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला होता. त्यानंतर सभापतींनी यावर निलंबनाचा निर्णय घेतला. यांचे निलंबन झाल्यानंतर विरोधकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. सभापतींच्या विरोधात देखील विरोधकांनी घोषणाबाजी केली. विरोधकांकडून या मुद्द्यावर चर्चेची मागणी करण्यात आली होती, पण सभापतींनी ही मागणी फेटाळून लावली. त्यानंतर विरोधकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. विरोधकांना सभापतींनी खडे बोल सुनावले. सभागृहामध्ये अशा प्रकारचे शब्द वापरणे चुकीचे आहे. ही कसली संस्कृती आहे? त्यांच्या नेत्यांनी त्यांना समजायला हवे, कारण अशा वक्तव्यामुळे चुकीचा पायंडा पडेल, असं नीलम गोऱ्हे या म्हणाल्या. चंद्रकांत पाटील यांनी यासंदर्भात प्रस्ताव मांडला. अशा प्रकारचे वक्तव्य आणि शिवीगाळ विधिमंडळात करणे अत्यंत चुकीचे आहे, असं त्यांनी म्हटलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या विषयावर त्यांची प्रतिक्रिया दिली. अशा प्रकारच्या प्रस्तावावर चर्चा करण्याची मागणी यापूर्वी कधीही करण्यात आली नव्हती. तर असभ्य आणि आक्षेपार्ह शब्दांचा सभागृहात वापर करण्यात आला, असे श्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणले. नीलम गोऱ्हे म्हणाल्या की आपण चूक केली अशा प्रकारची त्यामध्ये कोणतीही भावना दिसत नाही. माझ्यावर पक्षपातीपणाचा आरोप करण्यात येत आहे, पण घटनेचा प्रकार क्लेशदायक होता. एक महिला म्हणून उपसभापतीसमोर नेता असं कसं बोलू शकतो, असे नीलम गोऱ्हे यांनी श्री अंबादास आम्ही आता अनुभवातून कठोर झालो आहेत, पण दुसऱ्या महिलांचे काय? महिलांना असुरक्षित वाटेल असं काहीही व्हायला नको, असे श्री नीलम गोऱ्हे यांनी सभागृहात श्री अंबादास दानवे यांना थेट सुनावले. अंबादास दानवे यांनी सभागृहात भाजप नेते प्रसाद लाड यांना शिवीगाळ केली होती. दानवेंनी असभ्य भाषेचा वापर केला होता. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी प्रसाद लाड यांच्यासह महायुतीच्या अनेक नेत्यांनी केली होती. त्यानंतर त्यांना पाच दिवसांसाठी निलंबित करण्याचा निर्णय उपसभापतींनी घेतला आहे. अशा प्रकारच्या विविध बातम्या मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.